भारतीय भूमीने अनेक महान आत्म्यांना जन्म दिला, पण या भूमीचा सर्वोच्च तेजस्वी रत्न म्हणजे गौतम बुद्ध, ज्यांनी अज्ञानाच्या अंधारावर प्रज्ञेचा दीप लावला. तथागत बुद्धांचा संपूर्ण जीवन प्रवास म्हणजे एक तेजोमय तपश्चर्या. पण जसा प्रत्येक आरंभाला एक अंत असतो, तसाच हा महान तपस्वी देखील एके दिवशी आपल्या अंतिम प्रवासासाठी सज्ज झाला. या अंतिम दिवसाचे दर्शन घेतले तर समजते की मृत्यूसुद्धा किती शांत, गूढ आणि प्रेरणादायक असू शकतो. भगवान बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर जवळपास पंचेचाळीस वर्षे अखंडपणे धर्माचा प्रचार केला. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितले की त्यांच्या शरीराचा शेवट आता समीप आहे. मग त्यांनी आपला अंतिम प्रवास सुरू केला. राजगृह, नालंदा, पाटलीपुत्र, वैशाली, पावा आणि शेवटी कुशीनगर. वैशालीत त्यांनी आपला अंतिम वर्षावास पूर्ण केला. निघताना एकदा मागे वळून पाहिले, तो क्षण अत्यंत भावपूर्ण होता. त्यांनी जाणले होते, हा या नगरीतील शेवटचा दर्शन दृष्टिक्षेप आहे. पावा गावामध्ये कुंडा नावाच्या लोहाराने भगवान बुद्धांना प्रेमपूर्वक भोजन दिले. त्यामध्ये एक गूढ पदार्थ होता, सुक्कर मद्धव. काही विद्वान त्याचा अर्थ शिजवलेले डुकराचे मांस असा करतात, तर काहींना वाटते की ती एक जंगली मशरूम होती. त्या अन्नानंतर बुद्धांना त्रास सुरू झाला, पोटदुखी, कदाचित विषबाधा. पण त्यांनी कुंडाला दोष देण्याऐवजी म्हणाले, ही भिक्षा महान पुण्यकारक आहे. पहिल्या आणि शेवटच्या अन्नदात्यास अनंत पुण्य मिळते. हिरण्यवती नदीच्या काठावर वसलेले कुशीनगर हे त्यांच्या अंतिम समाधीचे स्थान ठरले. येथे त्यांनी दोन साल वृक्षांखाली आपली शय्या अंथरली. ते सिंहशय्येत म्हणजे उजव्या कुशीवर डोकं उत्तर दिशेला ठेवून शांतपणे निजले. त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत बुद्ध शिष्यांना मार्गदर्शन करत राहिले. आनंद, त्यांचा प्रिय शिष्य, याला त्यांनी सांगितले, अप्प दीपो भव, स्वतःचा दीप स्वतः व्हा. सर्व संकल्प क्षणभंगुर आहेत. जागृत रहा. शुद्ध आचरण आणि धम्माच्या आधाराने जीवन जगा. माझ्यानंतर कोणी गुरु नसेल. धम्म आणि विनय हेच तुमचे शिक्षक असतील.
त्यांनी कोणत्याही एका व्यक्तीस उत्तराधिकारी घोषित केले नाही, कारण बुद्धाचे शिक्षण म्हणजे स्वावलंबन, विवेक आणि स्वानुभव. त्या रात्री एक भिक्षुक नसलेला जिज्ञासू साधू सुभद्दयाने येऊन त्यांच्या दर्शनाची विनंती केली. आनंदाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण बुद्धांनी सुभद्दाला आत बोलावले. काहीच क्षणात त्या साधूचे जीवन पालटले. तो बुद्धांचा अंतिम शिष्य बनला. शेवटी तथागत ध्यानाच्या अवस्थेत गेले. त्यांनी पहिल्या ध्यानापासून ते चतुर्थ ध्यान, मग अरूप ध्यानांमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर अत्यंत शांतपणे त्यांनी महापरिनिर्वाण प्राप्त केला. काहींच्या मते तेव्हा साल वृक्षांवर अचानक फुले उमटली, आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. निसर्ग साक्ष देत होता की हा कोणताही सामान्य मृत्यू नव्हता, तर एक शाश्वत मुक्तीचा महोत्सव होता. त्यांच्या शरीराचे पूर्ण विधीने दहन करण्यात आले. त्यांचे पवित्र अवशेष आठ राज्यांमध्ये वाटण्यात आले आणि स्तूपांमध्ये ठेवले गेले. आजही हे स्तूप जगभरातील बुद्ध भक्तांचे श्रद्धास्थान आहे. भगवान बुद्धांचा मृत्यू म्हणजे केवळ देहाचा अंत नव्हता. तो होता संस्कारांचा परिपाक, साधनेचा शिखर आणि संपूर्ण जीवनदर्शनाचे अंतिम पुष्प. त्यांनी दाखवले की मृत्यू म्हणजे भयभीत होण्यासारखी गोष्ट नाही, ती एक शांत समाधी असते.